देशाच्या सर्वोच्च न्यायालयात घडलेली एक घटना सध्या संपूर्ण देशाला हादरून टाकते. सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांच्यावर एका वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. ही घटना केवळ न्यायव्यवस्थेच्या सन्मानावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाही, तर धार्मिक भावना, ऐतिहासिक वारसा आणि सामाजिक माध्यमांवरील वाद यांच्यातील जटिल जाळ्यात अडकलेली आहे. मध्य प्रदेशातील खजुराहोच्या जावरी मंदिरातील भगवान विष्णूच्या 1000 वर्ष जुन्या खंडित मूर्तीवरून सुरू झालेला हा वाद आता हिंसक पातळीवर पोहोचला आहे. कशामुळे त्या वकिलाने सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकला? नेमकी चर्चा कोणत्या मंदिराची आहे? त्या मंदिराचा इतिहास नेमका काय आहे? चला या प्रकरणाची सखोल माहिती घेऊया, ज्यात ऐतिहासिक संदर्भ, न्यायिक निर्णय आणि सामाजिक प्रतिक्रिया यांचा समावेश आहे. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. खजुराहो हे मध्य प्रदेशातील छतरपूर जिल्ह्यातील एक युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे, जे चंदेल राजवंशाचे 9व्या ते 12व्या शतकात बांधलेल्या 85 मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. यातील पूर्व भागातील जावरी मंदिर हे भगवान विष्णूला समर्पित आहे. या मंदिराच्या गर्भगृहात 7 फूट उंच 4 भुजा असलेली भगवान विष्णूची मूर्ती आहे, जी हजारो वर्षापासून शिराविना अवस्थेत आहे. मंदिराची नागर शैली, सुंदर नक्षीकाम आणि अनोख्या रचनेमुळे म्हणजेच त्याचं गर्भगृह पाण्याने भरलेल्या अवस्थेप्रमाणे दिसते. ते पर्यटक आणि इतिहासप्रेमींना अजूनच आकर्षित करते. मात्र या मूर्तीचे शिर नसल्यामुळे तिची पूजा होत नाही, ज्यामुळे हिंदू भक्तांमध्ये असंतोष आहे. आणि याच पार्श्वभूमीवर राकेश दलाल नावाच्या एका भक्ताने 13 जून 2025 रोजी सुप्रीम कोर्टात जनहित याचिका म्हणजेच PIL दाखल केली. यात मूर्तीचे पुनर्निर्माण, नवीन मूर्तीची स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा करण्याची मागणी करण्यात आली होती. दलाल यांनी असा युक्तिवाद केला की ही मूर्ती मुघल आक्रमणात खंडित झाली असून 77 वर्षांनंतरही म्हणजेच स्वातंत्र्यानंतर सुद्धा ती अशाच अवस्थेत आहे. यामुळे भक्तांचे धार्मिक अधिकार कलम 25चे उल्लंघन होत असल्याचा दावा केला. याचिकेत गृह मंत्रालय आणि पुरातत्व सर्वेक्षण विभाग म्हणजेच ASIला सूचना देण्याची त्यांनी विनंतीही केली. 16 सप्टेंबर 2025 रोजी CJI Bhushan Gavai आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठासमोर ही याचिका मांडली आणि खंडपीठाने ती याचिका फेटाळली, कारण हे मंदिर ASIच्या अधिकार क्षेत्रात येत असून पुरातत्वीय स्थळावर न्यायालयीन हस्तक्षेप करता येत नाही. ASIने यापूर्वीच याचिकाकर्त्यांना उत्तर दिले होते की नवीन मूर्ती बसवणे संरक्षण नियमांविरुद्ध आहे. मात्र CJI Gavai यांच्या टिप्पणीमुळे वाद अजूनच भडकला. ते म्हणाले, ही पूर्णपणे पब्लिसिटी इंटरेस्ट लिटिगेशन म्हणजेच PIL आहे. तुम्ही भगवान विष्णूचे निष्ठावान भक्त आहात म्हणतात तर देवाकडे जा आणि प्रार्थना करा, ध्यान धारणा करा. ASIची परवानगी नसेल तर काय करू, देवाकडे विचारा. याशिवाय तुम्हाला वैष्णववाद आवडत नसेल तर जवळच शिवलिंगाची पूजा करा. खजुराहोमध्ये एक मोठे शिवलिंग देखील आहे, असेही ते म्हणाले.
ही टिप्पणी व्यंगपूर्ण वाटली आणि सोशल मीडियावर #CJI insult Hinduism सारखे ट्रेंड सुरू झाले. काहींनी त्याला हिंदू धर्माचा अपमान म्हटले. यावर CJI Gavai यांनी 18 सप्टेंबरला स्पष्ट केले, मी सर्व धर्माचा आदर करतो, माझे विधान चुकीच्या पद्धतीने पसरवले गेले, मी खरा धर्मनिरपेक्षतावादी आहे. आता या सगळ्यावरून 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता कोर्ट नंबर 1 मध्ये CJI Gavai यांच्या खंडपीठासमोर सुनावणी सुरू असताना 71 वर्षीय वकील राकेश किशोर, जे दिल्लीच्या मयूर विहार येथील रहिवासी असून, यांनी व्यासपीठाकडे येऊन स्पोर्ट्स शूज काढले आणि एक बूट फेकण्याचा प्रयत्न केला. बूट खंडपीठापर्यंत पोहोचला नाही, पण किशोर यांनी भारत सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा देऊन गोंधळ घातला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतले तेव्हा त्यांच्याकडे एक कागद देखील सापडला, ज्यात हिंदुस्थान सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही असे लिहिले होते. किशोर हे सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनचे सदस्य होते. त्यांनी सांगितले, 16 सप्टेंबरपासून मी झोपलेलोच नाही. CJI यांनी विष्णू भगवानांचा अपमान केला. CJI Gavai यांनी शांत राहून सुनावणी सुरू ठेवली आणि नंतर सांगितले, अशा गोष्टी मला कधीच प्रभावित करू शकत नाही. त्यांनी किशोर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यास देखील नकार दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा CJI यांच्याशी फोनवर बोलून या घटनेमुळे प्रत्येक भारतीय नाराज आहे असे सांगितले. तसेच या सगळ्या प्रकरणानंतर दिल्ली पोलिसांनी किशोर यांची 3 तास चौकशी केली, पण तक्रार नसल्याने त्यांना सोडून देण्यात आले. मात्र सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनने त्यांचे सदस्यत्व रद्द केले आणि सुप्रीम कोर्टात प्रवेशबंदी घातली. किशोर यांनी यावर प्रतिक्रिया दिली, परमात्माने मला हे करायला सांगितले, मला पश्चाताप नाही, मी माफी मागणार नाही. तसेच यावर माजी न्यायमूर्ती मार्कंडेय काटजू यांनी CJI यांना सल्ला दिला, न्यायमूर्तींनी कोर्टात जास्त बोलू नये. आता प्रश्न असा आहे की ही मूर्ती खंडित कशी झाली? तर मित्रांनो, पुरातत्व अभ्यासकांनुसार खजुराहोची मंदिरे 300 वर्ष जंगलात लपलेली होती. 1838 मध्ये ब्रिटिश अधिकारी TS Bhatt यांनी ती शोधली तेव्हा ती खंडहरासारखी होती. पण ह्यामागील मुख्य थेरी दोन आहेत, त्या अशा की एक, परकीय आक्रमकांचा हल्ला, म्हणजेच 13व्या ते 16व्या शतकात महमूद गजनी, सिकंदर लोधी सारख्या आक्रमकांनी मंदिरे नष्ट केली. अल बेरुनीच्या किताब उल हिंदमध्ये चंदेल राजवटीने गजनीशी वाटाघाटी केल्याचा उल्लेख आहे. हे मुघल काळातही शक्य आहे. आक्रमकांचा हेतू मंदिर तोडण्यापेक्षा श्रद्धेला तडा देण्याचा होता, म्हणून फक्त शिर तोडले असे तिथले स्थानिक लोक कारण मानतात. आता दुसरं कारण असं आहे की अर्धवट बांधकाम. कॉमर्स कॉलेजचे सहाय्यक प्रोफेसर शिवम शर्मा यांच्या मते मूर्ती घडवताना पूर्ण झाली नाही. देशभर अशी अपूर्ण मंदिरे आहेत. खजुराहोची इतर मंदिरे सुरक्षित आहे, फक्त ही मूर्ती शिराविना आहे. आक्रमण झालं असतं तर संपूर्ण नुकसान झालंच असतं, असंही ते म्हणतात.
ASIच्या अभ्यासक शिवाजी यांच्या मते निश्चित कारण सांगता येत नाही, पण हे मंदिर वैष्णव श्रद्धेचे प्रतीक आहे. आता ही घटना दाखवते की धार्मिक भावना किती संवेदनशील असतात. CJI यांच्या टिप्पण्या व्यावहारिक होत्या, पण सोशल मीडियाने त्या वाढवल्या. खजुराहोसारखा वारसा जतन करणे आवश्यक आहे, पण ASI सारख्या संस्था बदलांसाठी मार्गदर्शन करतात. अशा हिंसेला वाव देणे धोकादायक आहे. देशाच्या न्यायव्यवस्थेला मजबूत करण्यासाठी संयम आणि संवाद हाच मार्ग आहे. आता ह्या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.